TunePocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे आत्महत्या संदर्भातली. येवल्यात दोन आत्महत्या, आत्महत्येचे सत्र थांबता थांबेना. मेकॅनिकल पदवी घेत असलेला विद्यार्थी तर दुसरा ट्रे सेंटरिंग काम करणारा तरुण. मेकॅनिकलला प्रथम वर्षाला शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थ्याने साठवण तलावात उडी घेऊन आपले जीवन संपवले संपवले तर दुसरी घटना सा तालुक्यातील चिचोंडी येथील तुषार कोंडीराम गोटेकर, वय वर्ष बत्तीस, हा सेंटरिंग काम करणारा कारागीर याने घरातच आपले जीवन संपवले. गोटेकर हा चिचोंडी येथील तरुण होता. दिनांक तीस जानेवारी सकाळच्या सुमारास आशिष काळे, राहणार बोरसर, तालुका वैजापूर येथील विद्यार्थी, येवला येथे शिकत असलेला पाटोदा रोडवरील अडोतीस नळ पाणीपुरवठा योजनेच्या समोर असलेला साठवण तलावात उडी घेऊन त्याने आपले जीवन संपवले. आशिषचे मृतदेह बाहेर काढले असून दोघांचेही येवला ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. यांनी असे टोकाचे पाऊल का उचलले याबाबत येवला पोलीस अधिक तपास करीत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.